क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त युवासारथी ग्रामीण संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न. महिलांसाठी धाडसी कार्य करून स्त्री मुक्तीचे दार उघडणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची दिनांक तीन जानेवारी रोजी जयंती निमित्ताने शहादा तालुक्यातील वडाळी येथे पीक सोसायटी महाराष्ट्र बँकेसमोर युवासारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने युवासारथी महिला बाल कल्याण व शैक्षणिक जनजागृती उद्देशाने युवासारथी महिला युवा पुरस्कार सोहळा आणि महाभारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्राचा प्रारंभ समारंभ यावेळी आयोजित करण्यात आला होता. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला उजाळा देत श्रीमती मेघा गोसावी व श्रीमती शीतल सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वडाळी गावातील महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच महाभारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्राची सुरुवात व माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मेघा गोसावी व शीतल सोनवणे यांनी सावित्रीबाई फुले यांना वंदन करून दीप प्रज्वलन केले. श्रीमती वर्षा सोनवणे यांनी महाभारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्राबाबत उपस्थित महिलांना माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश बायोस्कर यांनी केले, तर देवेंद्र चव्हाण यांनी आभार मानले. साक्षी सामुद्रे, गणेश सोनवणे, प्रशिक खंडाळे, राहुल निकम, कैलास निकम यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम केले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.